तुम्ही कधी कुणावर राग धरून बसलात का? आणि बराच काळ गेला तरी तो राग शांत झाला नाही, पण एक दिवस कुणीतरी गोड बोललं आणि मन हलकं झालं. हाच अनुभव तुम्हाला आजच्या ह्या बुद्ध उपदेशातून मिळणार आहे. द्वेषावर विजय मिळवायचा असेल तर प्रेम करा. आजच्या ह्या व्हिडिओचा आपला विषय आहे, जर आपल्याला द्वेषावर विजय मिळवायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला प्रेम करावं लागेल. प्रेमानेच द्वेषावर विजय मिळवता येणार. द्वेषाने द्वेषावर कधीही आपण विजय मिळवू शकत नाही. Dhammapadaमध्ये गाथा क्रमांक पाच आहे, नहि वेरेण वेराणी सम्मंतीध कुदाचणं अवेरेण च सम्मंती एस धम्मो सनंतनो. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, द्वेषाने द्वेष कधीच शांत होत नाही. एखादा व्यक्ती आपल्यावर द्वेष करत आहे, आपण सुद्धा त्याच्यावर द्वेष करू तर द्वेषाने द्वेष कधीही शांत होणार नाही. द्वेष फक्त द्वेषरहित भावनेनेच होतो. द्वेष कशाने शांत होतो तर जेव्हा आपल्यामध्ये द्वेषरहित भावना असेल, प्रेमळ भावना असेल, तेव्हा हा द्वेष शांत होतो, संपून जातो. हाच सनातन, शाश्वत आणि सार्वत्रिक धम्म आहे. भगवान बुद्धांनी ह्यालाच सनातन, शाश्वत आणि सार्वत्रिक धम्म म्हटलेलं आहे. द्वेषाने द्वेषावर कधीही विजय मिळवता येत नाही, तर द्वेषावर फक्त प्रेमानेच विजय मिळवता येते. माणूस कसा क्षणातच रागवतो, मनात आकस धरतो, पण त्याच मनाने माफ करण्याची ताकद सुद्धा असते. जरी आपण कुणावर रागावलो आणि ती गोष्ट पकडून बसलो तर आपल्या मनामध्ये माफ करण्याची ताकद सुद्धा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनाने जर आपण बघितलं, राग का येतो आणि त्याचे शरीरावर परिणाम काय होतात, राग का बरं येतो आपल्याला आणि त्याचे आपल्या शरीरावर कोणत्या कोणत्या रूपामध्ये परिणाम होतात. दोन माणसं, एकाने अंगार फेकला आणि दुसऱ्याने त्याच्यावर पाणी शिंपडलं. दोन माणसं आहेत, एका माणसाने अंगार फेकली आणि दुसरा जो होतो त्याने त्या अंगारावरती पाणी शिंपडलं. कुणाकडे शांती आली? अंगारा फेकण्याकडे की पाणी शिंपडलं त्याच्याकडे? द्वेषाचे चक्र कसे चालते? द्वेषाचे चक्र कसं चालतं? सूड, हाणामारी आणि मनस्ताप.
बदला घेण्याची भावना, हाणामारी करणे आणि मनस्ताप ह्या सगळ्या कारणांमुळे द्वेषाचे चक्र चालत असते. एखाद्याने आपल्यासोबत वाईट केलं म्हणून आपण सुद्धा त्याच्यासोबत बदला घ्यायचा, त्यांनी अपमान केला तर आपण सुद्धा त्याचा अपमान करायचा, ह्या सगळ्या बदल्याच्या भावनामुळे हा द्वेषाचा चक्र चालत असतो. कोकालिक भिक्खू बुद्धांविरुद्ध खूप द्वेषाने वागतात, परंतु तथागत संयम ठेवतात, शांत राहतात. ते बुद्धांचं एवढं द्वेष करतात तरी सुद्धा तथागत शांत राहतात. अखेरीस त्या कोकालिकाला आपल्या कर्माचे फळ मिळते. त्याच्या कर्माचा परिणाम त्याला अशा प्रकारे मिळते की त्याच्या संपूर्ण शरीरावरती बेलच्या आकारामध्ये, बेल फळ जो असते त्याचा जेवढा आकार असते त्या आकारामध्ये मोठे मोठे त्याच्या शरीरावरती फुडे येतात आणि त्याच्यामधून पू निघते आणि त्याला खूप वेदना होतात. अशा प्रकारे मग त्याची मृत्यू होते आणि तो पदुम नरकामध्ये त्याचा जन्म होते. तर ही गोष्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोडेड आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर कोकालिक भिक्षू जो होता त्यांनी बुद्धावर द्वेष केला, बुद्ध शांत राहिले, परंतु कोकालिक भिक्षूने द्वेष केला, त्याचा परिणाम त्याला असा अशा प्रकारे मिळाला की त्याच्या कर्माचे फळ त्याला वाईट मिळाला आणि तो पदुम नरकामध्ये त्याचा जन्म झाला. बुद्धांनी जसं संयम राखलं तशाच प्रकारे तुम्ही सुद्धा बुद्धांसारखे संयमी राहू शकता का? ऑफिस, घर किंवा सोशल मीडिया ह्यावरती कुणीतरी आपल्याला वाईट बोललं की आपण लगेच उत्तर देतो आणि नाही आवडलं तर त्याला आपण ब्लॉक करतो, तक्रार करतो. पण आपण कधीतरी प्रयत्न केला आहे का समजून घेण्याचा, मैत्रीचा हात पुढे करण्याचा? आपण आजपर्यंत कधीतरी प्रयत्न केला आहे का परिस्थितीला समजून घेण्याचा आणि जो आपल्याला जो कुणी वाईट बोलत असेल तर त्याच्यासमोर मैत्रीचा हात पुढे करण्याचा? मनातला शत्रू आपल्याला ओळखायला पाहिजे. आपल्या मनामध्ये जो शत्रू आहे त्याला आपल्याला ओळखता आलं पाहिजे. द्वेषाचा नाश अंतरातून करा. आपल्या द्वेष जो उत्पन्न होते त्याचा नाश आपण अंतर्मनातून करता आला पाहिजे. तुम्ही बाहेरच्या शत्रूंना हरवू शकता, तुम्ही तुमचे बाहेर जेवढेही शत्रू आहेत तुम्ही त्यांना हरवू शकता, पण खरा विजय आपल्या मनातील रागावर मिळवायचा आहे. बाहेरील तुमचे कितीही शत्रू असतील, तुम्ही त्यांना कितीही हरवलं असेल तरी सुद्धा खरा विजय कशामध्ये आहे तर आपल्या मनातील रागावर विजय मिळवायचा असतो. ध्यान, करुणा आणि क्षमा यांचा उपयोग आपल्याला आपल्या जीवनामध्ये कसा करायला पाहिजे?
ध्यान, क्षमा आणि करुणा ह्यांचा उपयोग आपण आपल्या जीवनामध्ये कसं करूया? तर प्रेम, क्षमा आणि मैत्री हे तीन अमोघ शस्त्रे भगवान बुद्धांनी सांगितलेली आहे. प्रेम, क्षमा आणि मैत्री ही तीन अमोघ शस्त्रे आहेत. प्रेम म्हणजे कमकुवतपणा नाही, प्रेम म्हणजे कमकुवतपणा नाही, तो सर्वात मोठा बळ आहे. क्षमा करणं हे महानतेचं लक्षण आहे आणि मैत्री हाच सगळ्या वैराला संपवणारा उपाय आहे. क्षमा करणे हे महानतेचे लक्षण आहे आणि मैत्री सगळ्या वैराला संपवणारा उपाय आहे. भगवान बुद्ध जेव्हा श्रावस्तीमध्ये विहार करत होते, श्रावस्तीच्या जेतवन विहारामध्ये विहार करत होते, तेव्हा एक पती पत्नी होते. तर ती जी पत्नी होती महिला, तिला खूप वर्षांपर्यंत बाळ झालं नाही. खूप वर्षांपर्यंत बाळ न झाल्यामुळे तिच्या पतीने दुसरी पत्नी आणली. दुसरी पत्नी आणल्यानंतर तिला काही वर्षातच दिवस राहिले, काही दिवसामध्येच तिला दिवस राहिले. आणि ही जी पहिली पत्नी होती त्याची, तर हिला ते काही आवडलं नाही. तर हिने तिला जेवणामध्ये काहीतरी मिळवून दिलं त्याच्यामुळे, किंवा औषधीमध्ये काहीतरी मिळवून दिलं त्याच्यामुळे तिचं जे गर्भ होतं ते पडलं. असं ही नेहमी नेहमी करायची. आणि ह्या दोन्ही सवती होत्या. ह्या दोघी सवती असल्यामुळे एकमेकांच्या दुश्मन होत्या, एकमेकांवर वैराची भावना होती. तर अशा प्रकारे ह्या मरण पावल्या. ह्यानंतर त्यांचा जन्म कोंबडीच्या आणि मांजरच्या रूपामध्ये झालं. तेव्हा सुद्धा ती जी होती सेकंड वाईफ, दुसरी पत्नी, तिला दिवस राहायचे आणि ही जी पहिली होती तिला जर बाळ जरी झाला तर ही लपून त्याला घेऊन जायची आणि मारून टाकायची. तर अशा प्रकारे ही सारखं सारखं करत राहिली. त्यानंतर ह्यांचा पुन्हा जन्म झाला. एकीचा जन्म हिरणच्या रूपामध्ये तर दुसरीचा जन्म तेंदुयाच्या रूपामध्ये झालं. आणि अशाच प्रकारे जी दुसरी पत्नी होती तिला तेव्हा पण बाळ व्हायचं आणि ही जी पहिली पत्नी होती ही त्याला घेऊन जाऊन मारून टाकायची किंवा काहीतरी दुश्मनी असल्यामुळे आधीच मारायची. तर अशा प्रकारे जन्मोजन्मी ह्यांचा जन्म होत गेला आणि ह्या दोघी पण वैराने भरलेल्याच होत्या. दोघांच्या पण मनामध्ये एकमेकांप्रती वैरच उत्पन्न होत होता. आता ह्यांचा जन्म झाला, एकीचा जन्म झाला चांगल्या घराण्यामध्ये आणि एकीचा जन्म झाला जी मारायची तिचा जन्म झाला काल यक्षिणी म्हणून. नावाने समजू येते काल यक्षिणी म्हणजे पूर्ण काळी आणि यक्षिणी म्हणजे भक्षण करणारी. तर ह्या रूपामध्ये तिचा जन्म झाला. आणि बाळाला घेऊन भगवान बुद्ध जिथे विहार करत होते तर त्याच्या जवळपास ही बाळाला दूध पाजायसाठी बसली.
हिणी बघितलं की ही काल यक्षिणी माझ्याकडे येत आहे आणि ही घाबरली आणि हिला माहिती होतं भगवान बुद्ध सम्यक संबुद्ध आहेत आणि ही माझ्या मुलाला घेऊन चालली जाणार. भगवान बुद्धांच्या प्रती खूप ऐकलं होतं, कारण त्या काळामध्ये लांबून लांबून लोक भगवान बुद्धांच्या धम्मोपदेश प्रवचन ऐकायसाठी यायचे आणि श्रावस्ती नगरी इतकी पवित्र नगरी मानी-, मानली जायची, कारण भगवान बुद्धांनी आपल्या जीवनातले पंचवीस वर्षावास श्रावस्ती इथे केले. अनाथपिंडकांनी जेतवन विहार बांधलं तिथे आणि विशाखा मिगार मातांनी पूर्वाराम विहार बांधून दिलं होतं. तर ह्या दोन्ही विहारामध्ये भगवान बुद्धांनी आपल्या जीवनातले पंचवीस वर्षावास इथे केले श्रावस्तीमध्ये. तर भगवान बुद्धांची प्रसिद्धी तिने ऐकली होती आणि ती भगवान बुद्धांकडे गेली आणि आपला बाळ भगवान बुद्धांसमोर तिने ठेवलं. काही वेळातच तिच्या मागे मागे काल यक्षिणी गेली आणि दारावरच, अ, द्वारपालनी त्या काल यक्षिणीला थांबवून ठेवलं, तिला काही आतमध्ये येऊ दिलं नाही. तर तिला आतमध्ये येऊ दिलं नाही. भगवान बुद्धांना माहिती होतं की ती बाहेर आलेली आहे, म्हणून भगवान बुद्धांनी तिला आतमध्ये येण्याची परवानगी दिली. आतमध्ये आल्यानंतर भगवान बुद्ध त्या दोघींना सांगतात की तुमचं जन्म इतक्या वेळेस झालेला आहे आणि जेवढ्याही वेळेस तुम्ही जन्म घेतल्या तेवढ्याही वेळेस तुमच्या मनामध्ये एकमेकांप्रती वैर होतं. वैर असल्यामुळे तुमचा जन्म अशा रूपामध्ये झालं. आणि काल यक्षिणीला सुद्धा सांगतात. तर काल यक्षिणीला सांगितल्यानंतर ती रडायला सुरुवात करते आणि तिचं मन मैत्रीने भरून जाते आणि दोघ्या सुद्धा एकमेकांप्रती मैत्री करतात. आणि अशा प्रकारे काल यक्षिणी मग त्या बाळाला मागते, कारण वर्षानुवर्षी ती बिना बाळा बाळाचीच राहते. तर ती आपल्या बाळाला देऊ की नाही देऊ म्हणून विचार करते. तर भगवान बुद्ध म्हणतात की आता ही बदललेली आहे. तर अशा प्रकारे ह्या दोघ्याही एकमेकांप्रती वर्षानुवर्षे कितीतरी जन्मोजन्मी वैर एकमेकांप्रती होतं आणि अशा प्रकारे त्यांचं जन्म झालं. वैर काही संपलं नाही आणि अखेर भगवान बुद्धांनी हा उपदेश त्यांना दिलं आणि तेव्हा भगवान बुद्धांनी सांगितलं की वैराला वैराने कधीही जिंकता येत नाही, तर वैराला प्रेमानेच जिंकता येते. ही गाथा आपल्याला काय शिकवते? आता तुम्ही स्वतःला विचारा, मी कोणावर राग धरून बसलोय का? असा प्रश्न स्वतःसोबत करा.
मी त्याला क्षमा करू शकतो का? कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये कुणा ना कुणाप्रती राग धरून बसतो, क्षमा करत नाही आणि तो राग त्याला आतून नष्ट करत जातो, त्याची झोप होत नाही आणि तो शत्रुता उत्पन्न करत जातो. शत्रुताची जी गाठी आहेत ती त्याची तो बांधतच जातो. म्हणून आज तुम्ही स्वतःला प्रश्न करा की मी कोणावर राग धरून बसलोय का? आणि उत्तर जर हो असेल तर पुन्हा असा प्रश्न करा की मी त्याला क्षमा करू शकतो का? माझ्या प्रेमाने मी त्याला जिंकू शकतो का? आणि जर तुम्ही त्याला माफ केलं, माफी मागितली, प्रेम दाखवलं तर खरोखर तुम्ही त्याला जिंकू शकता का? अशा प्रकारे तुम्ही आज आपल्यासोबत प्रश्न करा. हा द्वेषाचा अंधार संपवायचा असेल तर प्रेमाचा दीप उजळवा. जर तुम्हाला हा द्वेषाचा अंधार संपवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही प्रेमाचा दीप लावा, त्याच्यामुळे तुमचंही आयुष्य उजळेल आणि इतरांचंही आयुष्य उजळणार. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हा उपदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा आणि कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून द्वेषावर प्रेमाने विजय मिळवेल. साधू साधू साधू. नमो बुद्धाय. जय भीम.